हा
ढेंगे बघ,
तरी बोलतोय आताच मी पण जागा आहे खत्री तुम्ही.
ढेंगे बघ कसला आलाय.
हा आहे बा आपण या दुसरा
सनी सेम दुसरा. ऐका एक कडक, एक कसला आहे बघ.
ते आहे ना
ही कडक रे
सुभाष.
हा बघ, दोन बघ असलं एकदाच कडक.
आ दोन दोन आले ढेंगे.
हा बघ कसला बघ, आला बघ.
सनी जा, सनी चाप जा, सनी चाप जा.
जा मोठा गेला.
हा
एक ढेंगे बघ कसला आहे. हे ढेंगे बघ कसला आला वरून हा बघ. एक नंबर कसला आहे बघ.
ठीक आहे, चिंबोरी तुम्हाला पकडून दाखवली ना, इथे कहर बघू शकताय. सर्व काय ढेंगे वगैरे दिसतात ना, सर्व टॉप लेवलचे आहेत बघा, कसले वाटतात ते. हे जरा हातात घ्यायला ते ढेंगे जरा, शपथ बघून कसले वाटतात हे कर.
हे बघ.
नमस्कार मित्रांनो, जय भवानी आणि जय शिवराय. पुन्हा एकदा आम्ही पेण रायगडकर आमच्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत. तर सध्या मित्रांनो तुम्ही आमची लाईव्ह कंडिशन तुम्ही बघू शकताय. तर आम्ही निघालो ते म्हणजे होडीने प्रवास करतोय, चाललोय म्हणजे चिंबोरी पकडण्यासाठी. आल्यांद्वारे आपल्याला चिंबोरी भरपूर काय म्हणजे पकडायची आहेत. माझ्यासोबत तुम्ही इथे आता बघू शकताय ज्याला भरपूर काय अनुभव असणारा, म्हणजे त्याचा मी प्रत्येक वेळी प्रत्येक व्हिडिओमध्ये नाव काढतो. म्हणजे या चिंबोऱ्यांची जर कुठली व्हिडिओ असली त्याचं नाव तुम्हाला मी सांगतोय, तो सनी आहे म्हणून. सनी जरा काहीतरी तुझा चेहरा तरी दाखव. इथे तुम्ही सनीला बघू शकताय. त्याचप्रमाणे आमच्यासोबत असणारा आमच्याच गावातील दुसरा मित्र म्हणजे तिथे संदेश आहे. त्याच्या मागे जर तुम्ही विचार केला तर तिथे माझा पार्टनर प्रतीक आहे. तर आज आम्ही चौघांनी मिळून ठरवलं आहे की आज भरपूर काय म्हणजे प्रमाणात चिंबोरी पकडायची आहेत. आणि जायचं ठिकाण आहे ना ते खोशीचं ठिकाण आहे. मागच्या वेळी आपण त्याच खोशीमध्ये एक व्हिडिओ बनवला होता, खूप म्हणजे मोठमोठी चिंबोरी लागली होती. यंदासुद्धा म्हणजे म्हणजे आत्ता ह्या दिवशी आजच्या दिवशी सुद्धा भरपूर म्हणजे तेल आम्ही काढणार आहोत तिथे. तर जातोय जरा तिकडे थोडं म्हणजे इथे हलायला वगैरे होतंय, कारण मी राहिलो ते म्हणजे नालीवर राहिलेलो आहे होडीच्या. त्यांचं काम तिकडे चालूच आहे, म्हणजे मनातल्या मनात बोलत असतील. दोघजण होले मारतात ना, त्यांचा पिठारा पडतोय. तिथे गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवतोय आमच्या आल्या किती आहेत आणि आल्यांना वगैरे खाणं वगैरे काय आहे. नंतर चिंबोरी बघूया ॲक्टिव्हपणे. ठीक आहे, होडी चालवता चालवता मित्रांनो 10 मिनटं गेले, 10-15 मिनटं.
आपण मग त्रिमुखी आलोय, त्रिमुखी व झंगाट लागलेला.
आता त्यांची तोंड वगैरे बघू शकताय. चेहऱ्याची थोडीशी मुवमेंट बदललेली दिसते, कारण दमलेत ना. सनी काय, सनी खुश आहे, सनीला काय टेन्शन नाही.
आराम.
आणि आपल्याला जी चली म्हणजे दाखवायची होती ना, ही चली बघा इथे लागलेला आहे.
चलीत पाणी भरलाय,
परफेक्ट पाण्याची म्हणजे समा झाली नाही सनी,
परफेक्ट समा झाले, घाई करायला लागेल आला टाकायची.
परफेक्ट पाण्याची समा झालेली आहे. पण आपल्याला ज्या ठिकाणी म्हणजे स्टार्टिंगमध्ये तिथे आल्या टाकायच्या होत्या ना, तिथे पाणी वगैरे भरलेलं आहे, तर थोडीशी आम्हाला घाई करावीच लागेल. आणि खरं सांगायचं तर सनीला पोहता वगैरे येत नाही, म्हणून त्याला खाली बघा कसा बसून ठेवलेला आहे. म्हणजे जर हल्ला तर आधीच ह्याचा लोड जास्त आहे.
करून घेणार रे.
आमची तिघांची गालन झाली असती जर हा कुठं पडला असता तर मध्ये, पण त्याला काय आम्ही बुडून दिला नसता.
कुठं पण जातो बाकी झालं
त्याच्यामध्ये यशस्वी आम्ही मास्टर आहोत पोहण्यामध्ये. सनीने अगोदर टेन्शन घेतला होता, कारण ही होळी आहे ना हलतंय, त्याला भीती वाटत होती, म्हणून प्रत्येक बोलला बाबा खाली बस तू.
तेल आले टाकतात.
तर ठीक आहे, व्यवस्थितपणे आम्ही सुखरूप इथे पोहोचलेलो आहोत. आणि ही तुम्ही बघू शकताय एक नंबर चल इकडे गेली, त्यानंतर ही दुसरी चल इकडे लागलेली आहे. प्रत्येक इथपर्यंत थांबव, कारण आपल्याला ह्या ठिकाणी आपल्याला हां
आज ह्या चलीत चिंबोरी काढू आपण.
होय, आज या चालीत ना, या बारकेवाले मोठी चिंबोरी.
बघा सनीचा अंदाज कुठल्या चालू इथून. अरे वा, हा सीन बघायला बघा किती मजा वाटतोय.
ते पाणी पण एक नंबर ठणठण पाणी आहे.
भरपूर मोठी अशी भरगच्च शरीरयष्टी असणारा सनी. अरे वा वा वा, अरे वा, शूज बघू शकते तुम्ही. खाडीच्या बारामध्ये सुद्धा सेफ्टी शूज घालून आलेला आहे. म्हणजे एवढी सेफ्टी आहे त्याची. म्हणजे कुठे कुठे काय खुबे वगैरे असतात, म्हणजे स्पोर्ट्स शूज मध्ये कसं आहे खुबे वगैरे तुटले जातात, पोच असतात ना. तर सध्या मित्रांनो मगाशी तुम्हाला मी बोललो होतो की आजच्या दिवशी आम्हाला खाना भरपूर आहे आणि एकदम ऍक्टिव्ह खाना आहे. तुम्ही ते बघू शकताय. म्हणजे या मुशा इशा बघा तुम्ही, भरपूर मुशा. तरी आपल्या किती मुशा असतील सनी? 25 बाहेर असतील ना?
ह्याच्यात पण मोठे आहेत.
25 नाही करून ह्याच मुशा आहेत आणि सनीने सुद्धा आहे. अरे बाबा, मोठमोठ्या मुशा आहेत बघा, कसल्या वाटतात त्या.
माझ्या मोठ्या मोठ्या आहेत.
मला वाटतं फ्रीजमध्ये ठेवल्या होत्या पूर्ण, अजूनपर्यंत त्याला बर्फ वगैरे लागून राहिलेला आहे. म्हणजे कधी घेतल्या होत्या सनी?
परवाच्या दिवशी.
परवाच्या दिवशी. काय संपूर्ण चांगल्या प्रकारचा म्हणजे खाना आहे. हा खाना म्हणजे कसा आहे, लवकर म्हणजे काय खलास होत नाही, म्हणजे चिंबोरांना हा तुटला जात नाही. चिंबोर जरी आपल्याला अर्धा एक तास गेला तरी चिंबोरा स्थिर राहू शकतोय आलीमध्ये. म्हणजे ह्या मुशांची ही कॅपॅसिटी आहे, ही खासियत आहे. आणि आजच्या दिवशी आम्ही आल्या किती आणल्यात, एक मोठा टार्गेट आहे. इतर वेळी आम्ही 20च्या आतमध्ये म्हणजे आल्या आणतोच. आज सनी सोबत आहे त्याच्यामुळे आम्ही 25 तरी आल्या आणलेले आहेत. नाही इथे तुम्ही आले वगैरे बघू शकतात, भरपूर म्हणजे चांगल्या प्रकारे म्हणजे टकाटक सनीचे आले आहेत.
काढला होता ना
म्हणजे आम्ही आज कादव काढणार असा माझा तर अनुभव आहे सनी.
काकाट आणि पायला.
आणि मगाशी तू बोललासच, तू थोडीशी मेहनत घेतलीस तर आम्ही त्याच्यामध्ये नक्कीच सक्सेस होणार आहोत.
एवढंच लावतो.
सध्या म्हणजे तुम्ही चलुटी बघू शकताय. स्टार्टिंग करतोय म्हणजे आल्या टाकण्यासाठी सनी. सध्या इकडे म्हणजे आपल्याला किती आल्या घेतल्यास?
15.
इकडे 15 आणि बाकीचे आपल्याला पाणी भरायला वेळ आहे ना,
त्या साईडला बारीक चालीत टाकू.
म्हणजे काही आल्या टाकायच्या म्हणजे ठेवलेल्या आहेत आम्ही, कारण त्या ठिकाणी पाणी भरायला अजून थोडासा वेळ लागेल. 12 ठिकाणी म्हणजे मी मगाशी बोललो होतो की सनी बोलते जागा करून कुठेतरी म्हणजे आल्या टाकणार आहे. पण सध्या नॉर्मली म्हणजे इथे चलीमध्ये पाणी भरलेलं आहे. चल तुम्ही लांबूनच बघू शकताय. सध्या याच्यामध्ये टाकून घेतोय. तोपर्यंत कसं आहे त्या 12मध्ये जेवढ्या आपण आल्या टाकायच्या आहेत तिथे पाणी जाता जाता एक उचलणे आपल्याला इकडे होणार आहे. सध्या इथे टाकून घेऊया. सनी तू जास्त करून खुशीमध्ये येतच का नाही?
नाही,
सनी जास्त करून खुशीमध्ये येत नाही आणि त्याचा कारण असं आहे, कारण
आपल्या तिकडे चिंबोरे लागतात कमी, कशाला एवढ्या बाजूला
बोलते आपल्या ठिकाणी बोलते तिकडं चिंबोरी लागतात त्याला, म्हणून इकडे काय तो जास्त रिस्क घेत नाही. आणि त्याला हा अंतर पण थोडं लांब होतं आहे. आम्ही जर कधी कधी जर आलो ना तर पोहत सुद्धा येतो, त्याला पोहता येत नाही म्हणून तो काही एवढी काही रिस्क घेत नाही. असो या ठिकाणीवरची तुम्ही जागा बघू शकताय. जर कोणाला ओळखीची जर वाटत असेल तर त्यांनी कमेंट्समध्ये सांगू शकताय. ज्यावेळी आपण गेल्या वर्षी ते व्हिडिओ बनवली होती, एकदम थरारक जागा.
ढेंग्या लागलेला म्हणून मोठा ढेंग्या लागला.
बरोबर आहे, सनीने नेमकीच ओळखला बघा. काय प्रतीक ढेंग्या तो एकदम थरारक जागा ही. काय ढेंग्या इथे लागला होता. तिथे जागा आहे ना, प्रत्येक आतमध्ये उतरलेला आहे, कारण तिथे खालच्या बाजूला ना अशी भेंड वगैरे निघालेली आहेत.
त्या वरच्या तलीत पण जा बाकी.
मग इथे जर आपण व्यवस्थितपणे दाबून आली जर टाकली तर चिंबोरा इथे नक्कीच आपल्याला म्हणजे लागणार आहे चांगलीच.
एक जागा आहे.
आणि प्रतीक बोलते अगोदर ही बोलते जागा दाखव.
कुर्लीची जागा आहे, कुर्लीची जागा आहे.
थोडंसं पाणी भरलेलं आहे, मूलखंड वगैरे आतमध्ये आहेत बघा. तो आहे ना झाडाचा मूल वगैरे पडलेला आहे, ते मुलं वगैरे बघू शकता या साईडला. म्हणजे आता प्रतीक दाबून घेतोय तिला आतल्यात, अंदाज आहे ना थोडासा लागेल म्हणून काहीतरी.
100%.
पाणी पद्धतशीर भरलेलं आहे. म्हणजे पुढच्या वेळेला आपण जेव्हा येऊ ना आले उचलायला 15-20 मिनिटात, ते परफेक्ट आपल्याला समय भेटणार आहे. जास्त जास्त मूलखंड आहेत की काय?
चिंबोरी पाहिजे तर काय आता करशील?
चिंबोरी पाहिजेच. एक साईडला हा एक जागा बनवतोय, त्या
चल ना आलो पुढं.
जागा आहे ते बोललो ना, तर बोललो टाक.
साईडला भुऱ्यांनी सुद्धा काहीतरी मनावर घेतलेलं आहे. आणि सनी बोलला त्याला बोलतो जागा आहे. सनीचा काहीतरी असेल अंदाज त्या जागेवरचा. तीन वेळ तर हे केलीस काय, पद्धतशीर बसले होते की काय?
नाही, मी दाबतो आली कधी पण कोशीत आलो. ते जाळ वर राहिल्यावर चांगला चिंबोरा येत नाही, सावध होतो.
असं आहे काय? म्हणजे एक सनीला काय बोलायचं होतं, आली आपण टाकली ना की तो जाल जो राहतो तो जालाचा फुगा वगैरे राहिला नाही पाहिजे. जर फुगा वर राहिला तर चिंबोरा शहारला जातो नाही, त्याला समजलं जातोय ना. सध्या तुम्ही बघू शकताय आल्या टाकाचं काम बाकी खूप जोरात चालू आहे. तिकडे भुऱ्या लागलेला आहे, इकडे प्रतीक आहे आणि या साईडला सनी चाललेलं आहे बघा, म्हणजे जागा शोधत शोधत. आता ही एंडिंग असणार आहे, आल्या म्हणजे इथे स्टॉप होणार आहे. नंतर आपण उचलणी मागे बघणार आहोत.
तरी होणार ते ना.
15 मिनिटं फक्त वेट करू, नंतर आपण प्रत्येक उचलणी मागे आपल्याला किती किती चिंबोर लागतात ना, नंतर इंटरेस्टिंग तुम्हाला बघायला भेटणार.
बरोबर आली ती. तशाच आहेत माझ्या आल्या. ठीक आहे मग.
चला तर वेट करू. तर 15 मिनिटं वेट करून झाल्यानंतर निघाले होते म्हणजे आल्या उचलायला. आता बघूया पाण्याची पातळी कुठपर्यंत आहे, किती म्हणजे पाणी भरलेलं आहे. संपूर्ण आल्या काय टाकून झालेले नाही आहेत, तरी पण जेवढ्या काय आपल्या पाण्यात आल्या आहेत ना तेवढ्या म्हणजे आम्ही उचलू. त्याच्यामध्ये बघूया आपल्याला किती चिमूर लागतात ते. प्रत्येक आलाय का पाणी?
पाणी निवड अजून जाम.
म्हणजे पाणी निव्वल आहे बोलते.
मला पण आलं.
तिथं टाकायची होती आली.
कुठं?
तिथं पण एक, तिथं पण लागतं दोन आले टाक.
पाणी निव्वल म्हणजे खालची बाजू अजून चिखल वगैरे आहे ना.
पाणी पुढं कधी लागतं मला.
जास्त पाणी काय भरलेलं नाही, तरी सुद्धा आपण तिकडच्या उचलण्याचा प्रयत्न करूया, कारण तिकडं पाणी भरलेलं आहे.
कधी मला वाटतं.
आणि आम्ही पुढं जाऊन काय फायदा नाही, तर पुढे जर आम्ही गेलो यांच्या मागोमाग तर डोम होईल, डोम जास्त होईल. मी पहिलीच आली प्रत्येक घेतोय काय चिच्चे आले काय, पण बोनी आहे ती, बोनी टाकून जमणार नाही.
दोन आहेत.
टाकलास की काय? हे भरलेली आहेत.
बरेल तो पण
ये ये आरामात ये. तू खाली जा, ये करून.
आई, आई, शपथ.
पहिली झाली न दोन आली ना बस.
पहिल्याच आलीमध्ये तुम्ही मित्रांनो बघू शकताय दोन आहेत, छोटे छोटे आहेत, पण आपली बोनी होते इथे.
छोटे ही पण बोनी आहे.
चांगली भरलेली साईज आहे बघा. अजून थोड्याफार आल्या आपल्या पिशवीमध्ये आहेत, त्या टाकायच्या आहेत. पाणी भरेपर्यंत आपण वाट बघू. पुन्हा त्याच प्रकारे जिथे आली होती ना तिथे आता प्रत्येक दाबून घेतो आली. पहिल्याच आलीमध्ये दोन लागली, चांगली बोनी म्हणायला लागेल नाही सनी? बोनी काहीतरी पाहिजेच,
उचल आहे.
भोनी शिवाय मजा नाही हो.
बोनीशिवाय मजा नाही.
आणि बोनी कधी पण छोटीच पाहिजे.
छोट्यांनी मोठ्यांना सुरुवात होते. मेन जागा आहे हो खत्री. असा काढशील ना. आ तरी बोलतोय आताच मी, पण जागा आहे खत्री.
आणि ढेंग्या बघ, ढेंग्या बघ कसला आलाय,
तुम्ही ढेंग्या बघू शकताय कसला. अरे बाबा बाबा, कसली साईज आहे बघा ढेंग्याची.
पांबडांचा हो हा.
कसला आहे भरलेला बघ.
कडक कडक, एक नंबर एक नंबर.
पांबडांचा.
सुरुवातच मित्रांनो तुम्ही बघू शकताय. या या कसला आहे बघ,
बारके आली झाला ना तो पण.
पांबडांचा.
सॉलिड.
कडक
तरी आपला बोलणं चालूच होता. ही पण आली बोली सॉलिड आहे. याचा अर्थ खाना सुद्धा तुम्ही बघू शकताय.
खाण्याची बघ कसा खाना होते, तुकडा तुकडा पाहिला
मुशीचा खाना आहे तरी पण त्यांनी भरपूर काही केलेलं आहे. पण झाली सुरुवात, तुम्ही बघू शकताय चांगली सुरुवात.
पांबड.
या ठिकाणी एक अंदाज असतो, मला तर अंदाज आहे की या ठिकाणी चिमोर जर लागला तर मोठाच लागतो, जास्त करून कुर्लीचा चान्सेस नाही सनी. या ठिकाणी कुर्ल्या लागतात, पण बाय चान्स लागला तर, नाही तर कधी कधी भरपूर जण इथे नाराज होतात. आणि आता पाणी सुद्धा भरपूर भरलंय बघा.
झाडाच्या तिथे चालेल टाकायला पाहिजे तुला.
पहिलीच उचलणी, ही आपली तिसरी आली असेल, पहिलीच उचलणी आहे.
तिथं नाही टाकली आहे तिथे काय नाही.
आणि तिसऱ्या आलीमध्येच आम्ही बहुतेक खुश झालेलो आहोत. काय त्या चिंबोरीची साईज होती, कडक.
येतोय बघ कसा आता
आली थोडी बारकी असेल मला वाटतं.
आला वाटतं, मोठा वाटतं आहे. बघ दोन
आ दोन आली.
झंगाट, झंगाट.
ए पडल हा.
झंगाट आहे रे, झंगाट.
ढेंग्याना कुर्ली तुम्ही बघू शकताय, तडपडाला होताय थोडासा.
एकदा दोन बोलू का नाही.
ते दोन्ही पण भरलेले. जाव खाऊन
कुर्ली कसली आहे बघ,
लय मस्त आहे हो, एक नंबर आहे ढेंगे पण मस्त आहे.
खाली दाखव जरा मला, दाखव खाली, दाखव खाली, दाखव चिंबोरी.
पडलं पडल नाही तर.
कसली आली बघ दोन.
चिंबोरी बघा तुम्ही, एक ढेंग्या आणि एक कुर्ली आहे, चांगलीच मोठी आहेत.
ढेंगे.
रापचिक माल कडक.
या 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 इकडे या.
सुरुवात जर अशी असली ना तर काय नाही असं वाटत.
कुर्ली कसली भरली बघ.
दादा दादा दादा.
राजा आहे राजा, बोलू ना काढन म्हणून.
तरी पण बोलला होता हा, बोलते इथनं बोलते काढतो बोलते, एकाच्या बदली दोन काढली, एक ढेंग्या आणि एक कुर्ली. चला आता कुठे रंग आलाय, जाम काट लागतात.
ते काका आता ना घरी गेलं आंघोळ करताना.
आ कडक.
सनी,
अरे बाबा कसला आहे बा आपण.
ए सनी, सेम दुसरा
आया दुसरा सेम तो कसला आहे बघ,
कडक मस्त नाही.
काय कसला ढेंगे आहे बघा. त्याचे तुम्ही आंगरे वगैरे बघू शकताय.
ए खाणार कसला भरलाय लाल बाब.
मस्त आला पण गपच आला मस्त.
नीट नीट बघ, पाहे पारशी इकडं.
पहिले पिशवीन ठेव.
नीट हो.
हा बघ, दोन बघ असलं एकदाच कडक.
आ दोन दोन आले ढेंगे. हे आहे बघ कसलं दोन.
नाही.
हे लय भारी.
असलं आलं बघ.
हे आपू कसला आहे तू. दोन ढेंगे तरी कसं काय आलं? मस्त दोन ढेंगे हे बघ.
एकदाच.
या ठिकाणी मगाशीच दाखवला होता, कारण ज्यावेळी पाणी भरला नव्हता ना त्यावेळी तिथे आली टाकल्या होत्या आणि आता पाणी भरलाय, पण पहिल्या आलीला का चिंबोरा लागला नाही.
लवकर ये. पुढे घाल.
नंतर दुसरी आली जी होती ती डफली झाली आणि त्या डफली आलीला बघू शकता तुम्ही दोन ढेंगे लागलेत.
हे बघ.
कडक मस्त आहेत.
थांब सर, इकडे टाकायला लागेल पुढं तर मेन जागा आहे इथं पुढं.
आणि काढू पहिला.
नको, राहू दे राहू दे.
एक साधारण थोडा छोटा आहे आणि एक तुम्ही बघू शकता मोठा. आज दोन झेंगाट लागले नाही.
मोठा म्हणजे भरपूरच थांब, स्थिर ठेव, स्थिर ठेव.
रे राजा.
पण एकडा टाक पहिला.
हा हो,
दोघं भाऊ आहे.
सनी नगनू आहे.
ती जत्राला आलती, यात्राला आलती आपले साजगावची जत्राला.
सनी कोण?
चला असू द्या, पुढे बघू. आता टाकून घेतोय. वेल का आम्हाला कमी आहे.
आता बघ साईज बघ.
पाण्याला
हात सरळ वर करून उचलो.
तर गदली आहे.
बघ कसला बघ, आला बघ.
आली फाटले आहे, आली फाटले.
आली फाटले, आली फाटले. एक चांगलीच साईज तुम्ही बघू शकताय. मगाशी जे प्रतीकला लागला होता ना, बॅक साईडने बघूया.
अरे फांडीच
हे चांगलाच भरलेलं आहे. बुऱ्याला <laughs> आता बुऱ्याला काय राहत नाही, तो बोलते मला बोलते घ्या व्हिडिओ मध्ये. असू द्या, चांगले आहे.
तिथे एक टाक जा आली जाऊन पाहिजे.
या जागा इकडे टाकायला पाहिजे होतं.
टाक वापस तिकडे.
तो बघ बिल अजून एक निघतंय.
पुढे काय आणलास?
नाश्ता बुऱ्याला घे पहिले.
इथं आहे हो इथं.
ही जागा पण लकी र, पण आता सगळी बिलायला बुंजली. त्याच्यामध्ये लागले ना मगाशी छोटे छोटे काहीतरी खाऊन गेला तो.
नाही गेला नाही इथून.
चला बोलू काय आहे बोलू. हे मस्त आहे बघ. ऑलरेट तुम्ही कास्ट वगैरे बघू शकताय. मगापासून कुर्ली कुर्ली लागत नाही, शेवटी कुर्ली लागली. आणि आता जस्ट बोलला होतास ना की सनीच्या आली बोलतो चिमूर नाही लागत बघ, त्याला राग येईल हो.
लागला सनीच्या आलीन. जाईल जाईल बुरे, लवकर ये.
बुऱ्या घे बुऱ्या राजा ये बुरला बुरला कादव काढला हात कादव. नाही टाकणार नाही तशी, पण मोठी साईज मस्तच कुर्ली आहे. पिशवीत टाकू द्या, कारण ती जर पिशवीच्या बाहेर पडली तर इथं काय भेटणार नाही एवढ्या पाण्यामध्ये. आणि ढेंग्या पडू दे.
चल पण पोहत आलो तर करा आपण. ऐका एक कडक एक असला आहे बघ. हे पोहत आलो सनी, आम्ही पावतो हे बघ.
पाहतो आम्ही बघ.
आता माहिती काय
ए मी बुरलू, मी बुरलू आय. चल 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 वाटतं चल.
वरती चल. हे ढे कसं हो.
मित्रांनो, कसला ढेंग्या बघा. पहिलीच आली उचलली, आताच माझं बोलणं झालं.
आई ग,
शेवटची उचलणी जी काय लागतील ते लागतील.
आई ग,
त्याच्यानंतर हा तुम्ही ढेंग्या बघू शकता, साईज बघा आणि तो भरलाय किती बघा. बघूनच समजतात चिंबोरी म्हणजे काय आहेत ते.
एन्जॉय पण आली थोडी, पोहत आलो पण.
आला आला एन्जॉय वाटली, कारण थकलो चालून चालून.
आई ग.
बोलू जरा पोहूया,
ए दादा वापस पाहू सुबा.
दमलो रे.
नको.
अरे पोहत म्हणजे आम्ही ती एन्जॉय केली, म्हणजे असा वाटला नव्हता की यांची मोर असेल.
जाम मजा वाटत.
ढेंग्या जाय नाही रे, दुरलेला कुर्लीले सावध असतो.
दमलो रे.
राहू दे, ठेव अशीच.
गुंडाळले नाही, गुंडाळले रे मग
राहू दे, नंतर बघू मग.
दही लागला, दही लागलाय.
ए चल पोहतच वापस. हे बघ इथे झाली आहे समोर बघ.
पोहत जाऊ, पण दम लागला.
आता चल.
आता बरा वाटला, भले दम लागला पण बरा वाटला.
अरे तुम्हाला दोन हात भेटतात आणि मला एकच एकच मोबाईल आहे.
ही गोष्ट खरी आहे.
चल येतच काय.
हे काय मजा तेवढी एन्जॉय पण पाहिजे. हा एक टार्गेट असतं, म्हणजे कसा माहितीये काय, जेवढा पाणी सम होईल ना, सम पाण्यावरती चिंबोरा जर निघाला तर मोठा निघतोय.
आली बघ, बघ कुठे आहे. आली कुठे बघ पाहिला.
आता दुसऱ्या आलीमध्ये बघितलं आपण,
ए इथं कुठं वाटण वरती एक आली टाकली ना.
हा
ती तिथं आहे त्या साईडला, आपली आली तिथं आहे, तिकडे आहे ना ह्या साईडला. अभि इथं इथं आता उचलीवर आलोय. बाकी ते माझे मागचे आहेत ते पावतात.
ऐक,
पण वाटला नव्हता बोलू लागल की नाही तो.
वाली येतेच ना.
तुझ्या आली
आजचा एक दिवस खरं सांगू, बाकी प्रत्येकने मार्केट डाऊन केलंय सर्वांचा आणि त्यांनी जास्त आल्या उचलल्या. भुऱ्याची इच्छा आहे आमची.
आले वरती टाकतो आम्ही, सुक्यावर आले लागतो.
<laughs> नाही टेन्शन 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 भुऱ्याला आला, काय करशील भुऱ्या?
आली जुल, आली जुल, चल पुढे.
कोणचा तोंड कोणचा बघितला मला सांग.
आले सुक्यावर. हा, अरे आल्या सुक्यावर लागतो तुम्ही लागता हो.
मग असं त्याची गेम करता हो तुम्ही.
भुऱ्याचा
असं ते
काय चिंबोर
भुऱ्याचा क्रिकेट मध्ये पण
नाही
नाही तुम्ही उचलला.
गेम, भुऱ्याचा क्रिकेट मध्ये पण गेम करतो सगळ्या.
लागल लागल लागल. पुढे आल्या भरपूर आहेत.
18 बॉलातला 12 बॉल भुऱ्याच आहे.
आतापर्यंत 7-8 आल्या आम्ही उचलल्यात. टोटली 25 आणल्या होत्या, थोड्याफार शिल्लक आहेत. आणि आता काय ज्या शिल्लक आहेत ना त्या 12मध्ये टाकलेल्या आहेत या चलीच्या वरच्या दिशेला. त्याच्यामध्ये आमचे चान्सेस जास्त आम्ही ठेवतो. बघूया आता कोण माझी मारतंय.
तुला काढायचं आहे तुला.
ह्याच कधीपासून ऐकत आलोय, काढायचं आहे काढायचं आहे करून. काय काय आ फॉर्म आता मात्र फॉर्म घाला बुऱ्यान इकडे पहिले घेऊन इथं ये राजा.
कुठली आली आईला. आली बरे आले आले परली असती राजा.
आता बाकी बुऱ्यानी मार्केट खाल्ला.
मस्त आहे.
असं आहे बघा कसली कुर्ली वाटते.
बरा वाटला, बरा वाटला, बरा वाटला,
आता आता बाकी खुश, आता ना ऐकायचा.
टाकते रे.
बरा वाटला. चल.
बस आला एकान तो.
आला आला मार्केट.
झुल तुला झुल झुल वाई झुल.
आता फक्त मात्र सनीच राहिलाय. आली जुल
त्यांनी फाटले नाही ना पिशवी,
माझी नाही, सुभाष.
नाही नाही फाटली नाही.
तो पिशवी फाटली नाही.
हा, सगळं इकडे इकडे आले ना, समजलं? तेवढा भाग एडिट करून टाका. काय बोललो, दरवेळी तुम्हाला टाकायला भेटतील आले मग.
आता काय बोलशील बोल. सनी जा, सनी चाप जा, सनी चाप जा.
जा मोठा गेला.
ए जाम मोठा सुभा, जाम मोठा आहे.
चाप मग चाप ये आलीचं डोबरा मार, एक मोठी आली घे. तो गेला आता साईडला, खलास तो काला भेटतोय.
इथं वरती आला असता.
या साईडला सनी, या साईडला चाप
तिथे बघ, तिथे बघ, तिथे बघ.
जाम मोठा भुरे आली, तुम्ही लांब ना उचललीस.
वरती बुचकल ते.
लांब ना बरोबर, आता जस्ट आलेला
मी तुला सांग
नाही रे बाबा,
इथं.
तरी मी उचलणार होतो आली.
अरे बिला बिलाने गेला असेल.
जस्ट आलेला तो.
इथं बघ
जस्ट.
चांगला लय मोठा होता.
एक चांगलीच मोठी साईज होती. मोबाईलमध्ये आपण तो समोर असताना कॅप्चर काय करता आला नाही,
अरे तो जस्ट आलेला ढेंग्या तो.
जस्ट नाही आलेला
पण तो होता तारीवर,
आलेला नाही, पण आलीच बरोबर नाही उचललीस.
गांडाच आहे.
मोठा ढेंग्या होता.
आली ह्याला आराखली.
इथं आता हा
आले अडकली त्या बँड तारावर होता चिंबोरा.
नाही, तो तार होता चिंबोरा.
जस्ट तो आलेला चिमूर हो इथं. मी असा
हा छोटासा
आलेला काय नाही आहे.
उचलला, आली बरोबर उचलली अशी.
डायच आहे, तर ढेंग्या पडला. आता तो भेटणं मुश्किल आहे असं मला तर वाटतंय.
तो वरती कुठं आला असेल ना तच भेटेल.
वरती तर भेटू शकतोय, पण आता
भुऱ्याने टाइम पण लय लावला, लगेच डोबरा मारला पाहिजे होता, कारण की वरती
लगेच गेलो ताबडतोब.
आता आली टाकून पण तो यावाचा नाही,
कुठं ना तो. टाकून ठेवूया, आला तर आला भुकीला.
नाही होत इथं कोणी.
नाही यावाचा आता. आता कमी ना
10 मिनिटं थांबू, तिथं आल्या घेऊन येऊ.
आता नाही येणार तो, डोम झाली एवढी.
तरी पण येईल.
हा यावाचा,
चांगला होता रे आला.
राहू द्या.
लय मोठा होता सुभा.
आता आलीत ना बहुतेक काढतोय का नाही लागणार आम्हाला माहिती आहे.
या चालीन दोन ढेंगे आलत मगाशी, पण तिकडे आलत नाही बारके मुखावर ना.
आणि या ठिकाणी यायला पण आम्हाला भरपूर हा अंतर वेल खूप होईल, तर निघतोय आता. चला, एक ढेंगा आमचा मिसिंग झाला असं मला वाटला होता या डायामध्ये चिंबोर लागेल म्हणून, पण असो तो आपल्या नशिबाचा नव्हता, असू दे.
जस्ट तो आलेला सुभाष तारीवर. फॉर्म आलेला, फॉर्म वाट लागली.
चला फक्त आता साईडला लक्ष द्या.
फॉर्म आलेला होता हो.
चला
दोन दोन आहेत.
तुला आली तुझी.
कसला मोठा ढेंग्या पाहिजे होता, तिघांना बरोबर होतं चौघांना.
चला गाठी मासा समजत नाही.
हे बघ दोन.
हे कुर्ली बघ कशी भरलंय, शपथ आहे झेंगाटाला.
हा
तू नको उचलू.
मला वाटतं तिसरा झेंगाट नाचे दिवशीचा.
हा
मी आली, मी उठलो होतो.
तीन झेंगटा लागली बघा, कसली ढेंगे आहे ना कुर्ली आहे कडक.
अजून एक कुर्ली लागायला पाहिजे, अजून एक कुर्ली.
अरे दोन मस्त कामच झालं असतं.
तो ढेंगे भेटला असता ना मगाचा कामच झालं असतं रे.
या बारामध्ये ही हो आताची सध्याची तरा कंडिशन. संपाने एकदा काय झाला ना की तुला चिंबोरी लागणार नाही.
बुऱ्या पाडलास रे, घालवलास
जीवाला लागला माझ्या, जीवा मला झोप नाही लागली.
त्याला सुद्धा वाटला नव्हता की चिंबोरा त्याच्यामध्ये असेल. आणि कसं आहे, नवीन पाणी होता ना, नवीन टाइममधला, तसंच म्हणजे आली टाकली होती.
पण ती जागा होती हो तशी.
मला झोप नाही लागली.
आता झोप नाही.
गोली घे झोपाची.
सुभाष.
जस्ट मग
लागतील ना याच्यात? लागतील ना?
आता अंदाज माझा कमी आहे, कारण पाणी भरपूर निवडला आहे. मग अशी जस्ट ह्याच्यात आल्या टाकल्या होत्या, वरती भरत होती.
धर धर.
आता तुम्ही पुन्हा उठी बघता,
एक दोन मिनिटं.
लागली तर
हलकी झाली आता, पाणी निघलंय.
भरपूर निवडला.
हे आहे ना, ही
आई नी.
हे बाबा बाबा
कडक रे सुभाष, कडक कसलं
हा बघ
नाही तर माझ्या आली
लागलंच बघ.
आहे बघ कसला हा.
चिंबोरी नाही लागत.
बाबा बाबा
माझ्या आली चिंबोरी नाही लागत.
ए ढेंग्याची मला वाच.
<laughs> एक नंबर.
तिकडे गेला, इकडे आला.
चिंबोरा असल्या तर बरोबर येत आहे.
आहे आहे बरोबर बघ मगाशी गे.
एक गेला पण एक आला. चला पडला फायद्यात. जा बाबा जा.
कसला असता?
ई, प्रतीक घे बघ वरच्या वरती तो बघ.
हा कुठं आहे?
अरे उचल उचल लवकर उचल, जाऊ दे चल.
हा एक ढेंगे बघ कसला आहे. हे ढेंगे बघ कसला आला वरून हा बघ. एक नंबर कसला आहे बघ.
कसला आहे वरच्या वरती दिसला. एवढा पाणी निवल बघ.
अरे वरती नाही, मी चिवाच्या बाजूला टाकलं, चिवा होता तिथे.
एक मिनिट, हे बघ, पाणीच बघा तुम्ही, पाणी बघा कसं आहे, पूर्ण
अरे हो,
एकदम निवल पाणी.
पाणी निवल. जरी खाली जरी ढ्यांगा ठेवला ना तरी चिंबोर दिसतंय, एवढा पाणी निवल आहे. आणि त्याच्यामधून लागला म्हणजे एवढ्याशा, म्हणजे या चार आल्यांमध्ये शेवटच्या उचलणीमध्ये या चारच आल्या होत्या इथे,
कसला लागलाय बघ.
ते चिंबुरा वर गेला त्या.
तर याच्यामध्ये दोन ढेंगे लागले, ते पण एकदम बिगेस्टच कसले
आणि पिशवी घ्या आता.
कडक कडक
आहेत. चला अजून थोड्याफार म्हणजे 7-8 आल्या आपल्या उचलायच्या शिल्लक आहेत.
पहिल्याच इथं तीन चार आल्या मारल्या असते ना, दोन्ही सेम साईजचे लागले हा.
हे पिशवी घ्या ना, वर मला झाले.
मस्त सेम
कडक कडक घातला बघा कसा घेतलाय.
थांब, तू पिशवी घेतच ना मग.
दगडू दगडू चिमुरी पण तेवढीच आहेत.
तुला मी काय बोललो, तिथं ढेंगे असल्या ना तर निवळ पाण्यावर असेल बोललो की नाही?
कसं आहे माहिती आहे का, इतरांचा काम 25 असतं,
आमचा 50 आहे आज.
25 नाही तर 50.
50चे पण वरती गेलाय.
आता
असे ढेंगे पण लागले तसे किंग.
तरी एक आपला लय मोठा पडला चिंबोरा.
लय मोठा पडला त्या संदीपच्या हातातून मिस्टेक झाली, पण तो होता आपल्या नशिबात नव्हता म्हणून तो गेला.
ढेंग्या ढेंग्या लवकर ये. संदेशनी काढला.
बघ भुरेन एक पाडला.
फाटले आले इकडे घरी.
जुना आहे, जुना एकदम आहे.
हे थांब पडत तो.
एक पडेल पडेल सा.
जुना आहे.
हे साला आपण भरलेला आहे बघ.
कडक आहे रे.
बाकी बुऱ्यानी टाकला होता मागाशी त्याच्या ह्याच्यातून, पण शेवटी शेवटी काढला. त्याच्यापेक्षा थोडा बारीक आहे पण असू द्या.
थोडा ना लयच बारीक आहे तो. कसला होता डेंग्या.
असू दे, तो भारी होता. त्याला पलटी मार, त्याने खालची जराशी दिली बघ.
त्यांचा जुना आहे तरी हा.
हा म्हातारा आहे म्हातारा.
साला घरी निघालोय तर चिंबोरी आता असं वाटतंय की मागावरच राहिली का काय. थांब थांब बघ कसा मारला लगेच काढ द्यायची
चावता ना तो.
धावाचा ना.
सनीचे कसं चावल
चिंबोरा नाही आहे.
पण सली आज ओळख ते दाखवली नाही कुठली चिंबोऱ्यांनी.
ह्या आपला एरिया नाही ना.
शेवटी शेवटी सर्व आल्या काय काढून झाल्यात. आणि आता सध्या म्हणजे वाजलेत ते म्हणजे 3:45. थोडीशी घाई करतोय आम्ही, होडी आणली ना म्हणून होडीमध्ये जाऊन डायरेक्ट आपल्याला ते खाणं वगैरे काढायचं आहे. ती चिमुरी आहेत ना, चिमुरी आम्हाला बांधायला सुद्धा वेळ नाही. ते बुऱ्याचे काटं पण किती लागलेले आहेत त्या झाडांचे. असू द्या, ते गटले वगैरे बांधलेले आहेत.
मस्त
आतमध्ये गेल्यानंतर तुम्हाला मी दाखवतो. नंतर एंडिंग आपलं आहे ना चांगल्या जागेवरती पोहोचल्यानंतर आपण करणार आहोत. नाही प्रतीक, इथून आपण निघूया, कारण नदीला आहे ना भरपूर काय म्हणजे वाणीचा प्रेशर पडलेला आहे.
तो गाठला नव्हता, दाखवायला पाहिजे तो.
लोकांची होडी आपण आणलेली आहे, ती आपल्याला घेऊन जायची आहे.
25 आल्या बोललो ते घे.
ठीक आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकताय चांगल्या प्रकारे होडी वगैरे लावून झाल्यानंतर आम्ही ते या बांधावरती आलो.
रॉकी.
चांगली मोठी आमची ही बंदिशी आहे. इथं आल्या वगैरे तुम्ही बघू शकताय. संपूर्ण टोटल आल्यांचा खाना करून झाल्यानंतर आम्ही इथे चिंबोरी सुद्धा बांधायला घेतली. चिंबोरी या तिघांनी बांधली सुद्धा. तर तुम्ही आता चिंबोरी बघूया, ज्याने आम्ही आत्तापर्यंत जेवढी काय चिंबोरी तुम्हाला पकडून दाखवली ना, इथे कहर बघू शकताय. सर्व काय ढेंगे वगैरे दिसतात ना, सर्व टॉप लेवलचे आहेत बघा, कसले वाटतात ते. हे जरा हातात घ्यायला ते ढेंगे जरा, शपथ बघून कसले वाटतात हे.
हे बघ.
कर बाबा बाबा, सगळी ऍक्टिव्ह चिंबोरी भरलेली आहेत बघा, भरलेली बघा कसली आहे, कडक.
साईज बघ, साईज बघ, साईज बघ, साईज बघ कसली आहे, कडक रे.
सगळे ढेंगे काढा ते हातात. चिंबोरी लागलीत कमी, चिंबोरी आज संख्या आहे ना चिंबोऱ्यांची कमी आहे, पण जेवढी काय लागलीत ना मोठमोठी चिंबोरी लागलीत. संपूर्ण लाईव्ह व्हिडिओमध्ये तुम्हाला ती बघायला भेटणारच आहेत. कसले वाटत बघा प्रत्येकाच्या हातामध्ये हे कसले आहेत.
हे तो ढेंगे गेला तो एक.
बाबा बा, हे बघ
हे कसलं आहे बघ.
सॉलिड आहे, सगळी चिंबोरी भरलेली आहेत समोर आपल्याला दिसतंय. सनी काय निवडतंय, माझ्या हातात काय ठेवलंय काय ठेवलंय, हाय त्याच्यात <laughs> भरपूर काय यांच्या हातात आहेत ती.
घाट मारत होतो ना.
त्याचप्रमाणे ही जरी चिंबोरी तुम्हाला बघू शकताय,
हे बघ इकडं बघ आता सुभाष, ती आहे ती वेगळीच.
इकडे बघ.
ती आतमध्ये आहेत ना ती तर वेगळीच आहेत. आता ही चिंबोऱ्यांची तुम्ही साईज जर तुम्ही माहितीच आहे तुम्हाला कसले आहेत बघा, कडक कडक.
काय मजा येईल आज.
सनी त्या कुर्ल्या वगैरे आहेत ना, कुर्ल्या ढेंगे सगळे काले काले कुलकुलीत दिसतात. दाईनाच उडवली दाईनाच. तर मित्रांनो आज तुम्ही संपूर्ण या दिवसभरात बघितलं असाल की आम्ही कशा प्रकारे चिंबोरी पकडली होती. स्टार्टिंगमध्ये तर वाटलं नव्हतं, कारण रात्रभर भरपूर काय पाणी पडला होता, पाण्याला पूर्णपणे निवली होती, तरी पण होडी घेऊन गेलो, एक मोठी रिस्क घेतली. स्वतः माझ्या मित्राला सनीला पोहता सुद्धा येत नव्हतं. खरी तर प्लॅनिंग आमची तिकडून जायची होती, म्हणजे चालत चालत, तरी पण रिस्क घेऊन गेलो त्या साईडला. भरपूर काय आम्ही मेहनत घेतली आणि मेहनतीचं फळ आम्हाला काय भेटलं नाही इथे तुम्ही बघू शकताय. पण भरपूर व्हिडिओ इंटरेस्टिंग माझ्या मते ते झालेच आहे आणि आजपर्यंत एवढे ढेंगे तर आपण या व्हिडिओमध्ये तर कधी दाखवले नसतील कदाचित, असं मला वाटतंय. पण ठीक आहे, व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ना, व्हिडिओला आपल्या लाईक शेअर कमेंट्स करायचा आहे. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर व्हिडिओला मात्र सबस्क्राईब केल्याशिवाय कुठे जाऊ नका. तर जातो आता घरी, यांना काय राहत नाही, तर थोडी सजावट म्हणजे फोटोग्राफी त्यांची आता चालू होणार आहे. तर निघतो आता, भरपूर काय वेळ झालाय. Okay, tata, bye bye.